जुलै 1988 रोजी उत्तर प्रदेशमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर जिल्ह्यामध्ये जन्मलेली एक युवती लहानपणापासून खेळाची आवड असल्यामुळे व्हॉलीबॉलमध्ये भारताचं नेतृत्व करण्यापर्यंत जाऊन पोहोचते. राष्ट्रीय स्तरावर चमकणारी खेळाडू ही वयाच्या 23व्या वर्षी म्हणजेच 2011 रोजी नोकरी मिळवण्यासाठी दिल्लीला जात असते. लखनौहून दिल्लीला जात असताना ट्रेनमध्ये तिच्या डब्यात गुंड घुसतात आणि नुसते घुसतात असं नाही, तर दिसेल त्याला मारहाण करत सोने, जे जवाहर, पैसे लुटायला सुरू करतात. ती ही arunima sinha व्हॉलीबॉल प्लेअर त्यांना टोकाचा विरोध करते. आपल्या गळ्यातली सोन्याची चेन देत नाही. खूप मारहाण तिला होते. निर्दयी गुंड फक्त मारहाण करून थांबत नाहीत, तर तिला उचलून डब्यातून फेकून देतात. दुर्दैवाने शेजारी सुद्धा रूळ असतात, त्याच्यावर ती पडते आणि दुसऱ्या बाजूनी जोरात येणारी ट्रेन तिच्या पायावरनं जाते. दुर्दैवाने तिचा पाय कायमचा निघून जातो. डॉक्टरांकडे त्यावेळेस तो पाय जोडण्याचं कौशल्य, तंत्रज्ञान आणि सामुग्री नसल्यामुळं तो पाय कायमचा कापायचा ठरवतात. arunima sinha जी उंच उड्या घेत व्हॉलीबॉलमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने शॉट मारत बॉल करत होती, तिचा पाय कायमचा गेलेला असतो. दुसरी कुठली व्यक्ती असती तर ती खरं म्हणजे कोलमडून पडली असती, पण arunima sinha ती नाही पडली कोलमडून, ती उभी राहिली. कृत्रिम पायाच्या साह्याने तिने आपल्या जीवनामध्ये अजून उंच भरारी घ्यायची ठरवली आणि ही भरारी नुसती ठरवली नाही तर घेतली सुद्धा. त्यानंतर जमशेदपूरच्या टाटा कंपनीच्या मदतीने 2012 साली कृत्रिम पाय बरोबर घेऊन arunima सिन्हानी गिर्यारोहकाचं प्रशिक्षण घ्यायचं ठरवलं आणि ठरवलं नाही तर घेतलं. खरं म्हणजे एक पाय गेलेली तरुणी जीवनामध्ये हरून बसली असते, पण ती मुळातच जिद्दीची, उंच स्वप्न, उत्तम ध्येय आणि काहीतरी छान आयुष्यात करण्याची जिद्द असलेली तरुणी गप्प नाही बसली. काय करावं तिने कल्पना करवत नाही, विचारसुद्धा आपण करू शकत नाही. अहो, आपण साध्या डोंगरावर चढलो तर दम लागतो. काश्मीरमध्ये किंवा आपण भूतानमध्ये जरी गेलो तरीसुद्धा आपण पळू शकत नाही.
अशा ठिकाणी ही तरुणी एक पाय नसताना सुद्धा माउंट एव्हरेस्टवर, जगातल्या सगळ्यात उंच डोंगरावर, उंच ठिकाणी जाऊन भारताचा तिरंगा फडकवायचं ठरवते. नुसती ठरवते नाही, तर लगेच 2013ला ती एका शेर्पाबरोबर डोंगर चढण्यासाठी वर चढत राहते. चढते, संकट येत राहतात, अडचणी खूप असतात. मधल्या 2 वर्षामध्ये मनावर आघात होणारे प्रचंड प्रसंग घडलेले असतात, लोकांचे टोमणे मिळालेले असतात. अगं तुला धड चालता येत नाही आणि कुठं चालली डोंगर चढायला, हे अशी वाक्य वेगवेगळ्या भाषेत तिला ऐकायलाच मिळतात, पण ती थांबत नाही. माउंट एव्हरेस्टवर ती चढते आणि आपला तिरंगा फडकवते. तिच्याबरोबर असतो एक शेर्पा. अत्यंत आनंदाने ती परत यायला सुरू होते.
आज मेरे लाइफ का सबसे बड़ा सपना पूरा हुआ और मैं टॉप ऑफ the world पे हूँ और बहुत खुश हूँ, बहुत खुश हूँ। और सबको ये मोटिवेशन देना चाहती हूँ कि हर आदमी अगर अपने लक्ष्य को बनाए तो वो कभी नहीं हार माने और वो अपने टॉप को, अपने लक्ष्य को जरूर पाएगा।
पिंजरे को तोड़ कर पंख खोल कर भर ले एक उड़ान, जिंदा उम्मीदों का लेकर जैसे ला तू बढ़ता चल, तू बढ़ता चल, तू बढ़ता चल, तू बढ़ता।
पण दुर्दैव संकट तिचा पिच्छा सोडायला तयार नसतात. प्रचंड मोठं बर्फाचं वादळ येतं. त्या वादळातही कशी बशी ती खाली येत असताना प्राणवायू संपत येतो. वेळ जास्त लागलेला असतो, प्राणवायूचा स्टॉक संपतो. आता विदाऊट प्राणवायू आपण मरणार ह्याची तिला खात्री होत असते. अशा पद्धतीने तिथं पडलेल्या प्रेतांचा खच तिला आजूबाजूला दिसत असतो. वेगवेगळ्या लोकांचं जीवन तिथं संपलेलं असतं. एव्हरेस्ट चढण्याच्या निमित्ताने कित्येक लोकांनी आपले प्राण गमावलेले असतात, पण तरी पण ती प्रयत्न करत असते. तेवढ्यात एका शेर्पाला दिसतं एका ब्रिटिश गिर्यारोहकांनी आणलेलं एक्स्ट्रा सिलेंडर, ते त्यांनी सोडून दिलेलं असतं. ते सिलेंडर तो कसाबसा मिळवतो आणि तो म्हणतो की मी मेलो तरी चालेल, पण अरुणिमा तुझी जिद्द खूप मोठी आहे, तू खाली पोहोचलीच पाहिजे. ते एक्स्ट्रा सिलेंडरनी अरुणिमा व ते दोघंही वाचतात, दोघे खाली येतात आणि एक प्रचंड यशस्वी तरुणाची गाथा आपल्या सगळ्यांना ऐकायला मिळते. खरोखरच असं म्हणतात ना, when there is will there is way. Born again in Mount Everest.
हे पुस्तक तिथं जरूर वाचा, खूपच प्रेरणादायी पुस्तक आहे. त्याचबरोबर भारत सरकार तिच्या कर्तृत्वाची महती जाणून पद्मश्री देऊन तिला सन्मानित करते. आणि एवढंच नाही तर अनेक वेगवेगळ्या समाजोपयोगी कामात arunima sinha आपल्याला झोकून देते. आहे ना खरोखरच अंगावर रोमांच आणणारी कथा, आश्चर्य निर्माण करणारी कथा. एवढंच नाही तर प्रचंड पद्धतीने आपल्याला प्रेरित करणारी ही कथा आहे. आपण जरूर arunima sinhaसारख्या अशा अनेक कथा वाचण्यासाठी आम्हाला फॉलो करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.